मायबाप जनतेच्या समोर नतमस्तक होते की ज्या विश्वासाच्या नात्याने 8 खासदार, एक अगदी निसटता विजय, हरियाणामधली सीट आणि आपली लक्षद्वीपमधली सीट ही अतिशय कमी मतांनी फैजलची ही गेली. पण या संघर्षाच्या काळामध्ये जे हिरे पक्षाला सापडले ते अनमोल हिऱ्यांचा कौतुक करण्यासाठी खरं तर आज आम्ही इथे आलो आणि ते सगळे हिरे तुम्ही सगळे आहात ज्यांनी या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आज इथे केलं. मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करते, अभिनंदन करते. कार्यक्रमासाठी आज आपल्या सगळ्यांचेच मार्गदर्शक आदरणीय पवार साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. जयंतरावांचं भाषण आहे, त्यानंतर पवार साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे, त्याच्यामुळे मी फार वेळ घेणार नाही. पण 25 वर्षापूर्वी पक्षाची स्थापना आणि हा 25 वर्षाचा प्रवास, हा प्रवास होताना अनेक घटना कभी खुशी कभी गम अशा झालेल्या आहेत, पण अनेक लोकांचं खूप योगदान या पक्षामध्ये आहे. कदाचित काही आज एक वेगळं घर करून साजरं करतायत, त्यांच्यापैकीही अनेक लोकांचंही कामाची नोंद ही आपण घेतली पाहिजे, कारण का गेल्या अनेक वर्षामध्ये प्रत्येकात चांगले गुण असतात, त्याच्यामुळे त्या चांगल्या गुणाची नोंद आपण नेहमी ठेवली पाहिजे. त्याच्यामुळे पक्षवाढीमध्ये त्यांचंही सगळ्यांचं मोठं योगदान होतं, हे मला असं वाटतं आजच्या 25व्या दिवशी आपण मान्य करून त्यांनाही शुभेच्छा देऊया. आणि हा एकच पक्ष असा असेल जो 25 वर्षाचा आहे, पण त्यातली 18 वर्ष सत्तेत राहिलेला आहे आणि स्वतःच्या हिमतीवर, कॉपी करून पास नाही, स्वतःच्या हिमतीवर 18 वर्ष आपण, आणि काय तोडो फोडो वगैरे असल्या भानगडी आपण केल्या नाहीत, पण 25 वर्षातली 18 वर्ष आपण सत्तेमध्ये राहून या देशाची सेवा करण्यात जी आपल्याला ह्या लोकांनी संधी दिली, याबद्दल मी आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि या 25 वर्षाच्या पूर्ण योगदानामध्ये ज्या ज्या पदाधिकारी नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जी साथ दिली त्यांचेही मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनपूर्वक आभार मानते. या कार्यक्रमात कैलासवासी RR Patil, कैलासवासी विमलताई मुंदडा, बाबासाहेब कुपेकर, गुरुनाथ कुलकर्णी, वसंतराव डावखरे, वसंत चव्हाण, राहता कदम, मनमोहन ओबरॉय, मोहनसिंग राजपाल, दिग्विजय सिंग खानविलकर, अरुण मेहताजी, गोविंदराव निकम, गोविंदराव आदिक, DP Tripathi, Subhash Anna Kul, Jyoti Vahini Kalani, Vasant Pawar, Vinayak Mete, Manikrao Jagtap असे असंख्य असे नेते आहेत ज्यांनी या ढाकणे साहेब या सगळ्यांना या प्रवासामध्ये असे असंख्य मोठे नेते आपल्या राज्यातले आपण गमावले, पण या पक्षामध्ये ह्या सगळ्यांचं खूप मोठं योगदान हे आपल्या संघटना बांधणी होणारे होतं. आज अहिल्यानगरमध्ये आपण जमलेलो आहोत. मला आवर्जून बाळासाहेब थोरातांचा उल्लेख करणं महत्त्वाचं वाटतं, कारण आज काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिथे जिथे सीट होत्या पूर्ण ताकदीने काँग्रेस पक्ष, उद्धवजींचे मी मनपूर्वक आभार मानते, सोनियाजी राहुलजींचे मी मनपूर्वक आभार मानते, बाळासाहेब थोरातांचं नेहमीच आपल्याला सगळ्यांना सहकार्य असतं त्याबद्दल अरविंद केजरीवालांचे मी आभार मानते. जेलमधून बाहेर आल्यावर पहिली सभा महाराष्ट्रात अरविंद केजरीवाल यांनी कुठे घेतली तर ती बाळ्या मामांसाठी भिवंडीला घेतली, त्याबद्दल मी तमाम आम आदमी पक्षाचेही मनपूर्वक आभार मानते. त्यानंतर सगळेच मित्र पक्ष, बारामती लोकसभा मतदारसंघात वंचित आघाडीनेही जी काही सहकार्य केलं अशा असंख्य लोकांचे मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनपूर्वक आभार मानते. आणि आज मला असं वाटतं अमोलदादाही त्यांच्या भाषणात म्हणाले की पुढचे 3-3.5 महिने एकच लक्ष म्हणजे विधानसभा लढणे आणि जिंकणे हे आपलं सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. आज आपण 8 जण दिल्लीमध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने निवडून गेलेलो आहे. मी आमच्या 8ही जणांच्या वतीने आपल्याला शब्द देते की जशा पद्धतीने कष्टांची परिकाष्ठा घेऊन तुम्ही आम्हाला निवडून आणलं त्याच्यापेक्षा गुंजभर जास्ती आम्ही कष्ट करू आणि तुम्हाला प्रत्येकाला निवडून आणण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू. आणि एक गोष्ट महत्त्वाची पक्षाच्या वतीने मी आपल्याला सांगू इच्छिते की अनेक वेळा प्रश्न विचारलं जातं पुढे काय. आज नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सोसायटी, ग्रामपंचायत, बँक, साखर कारखाना आणि काय राहिलं का कुठली जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, अजून काय राहिलं का? पंचायत समिती झाले आणि सोसायटी झाली ना, ठरलं ना. प्रत्येक कार्यकर्त्याला जिथे मान सन्मान मिळेल ही संधी तुमच्या सगळ्यांसाठी आहे. तुम्ही लोकसभा शून्यातून आपल्याकडे जेव्हा होतं तेव्हा लढला, प्रत्येकाचा मान. आणि हे बघा, मैदान सबके लिए खुला और खाली आहे, आपल्याकडे काय प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यामुळे पक्षातल्या सगळ्या पदांचा निर्णय हा होईल, पण आता एकच लक्ष, विधानसभा. जेव्हा आपले लोकसभेसाठी सगळे ताकदीने लढले, विधानसभेसाठीही जेव्हा युद्ध चाललेलं असतं ना, एकच लक्ष. मी 7 महिने माझ्या आयुष्यातले फक्त माझ्या लोकसभा मतदारसंघासाठी दिले. ना नवऱ्याशी बोलले ना पोरांशी बोलला, एकच लक्ष विधानसभा लोकसभा. तसंच प्रत्येकाने पूर्ण ताकदीने संघटनेचं काम आदरणीय पवार साहेब सक्षम आहेत ते निर्णय घ्यायला, ते ते घेतीलच, पण आजपासून फक्त फुल टाइम विधानसभेच्या कामाला आपण सगळ्यांनी लागायचं आहे. आणि आम्ही 8ही जण 24 तास तुमच्यासाठी हजर आहोत विधानसभेला मदत करण्यासाठी. त्यामुळे ही आणि 2-3 मोठी आंदोलनं आपल्याला करायची आहेत, ज्याचा उल्लेख अमोल दादांनी केला. मला अजून पियुष गोयलांचे शब्द आजही मला आठवत आहेत. मी पार्लमेंटमध्ये त्यांना सांगितलं होतं की पियुषजी प्याज का आप क्या करेंगे, मला अजूनही त्यांचे शब्द आठवतात. मला म्हणले होते 3 जिल्ह्यासाठी मी देशाला वेठीस धरणार नाही. त्या जिल्ह्यांमध्ये काय झालं तुम्ही बघितलं, तुमचा पक्षाचा मंत्री दिंडोरीमध्ये कांद्याचा काय केलं तुम्ही बघितलेलं आहे. त्याच्यामुळे तमाम दिंडोरीकरांचे मी मनपूर्वक आभार मानते की त्या 3 जिल्ह्यांसाठी काय आम्ही करू हे झालं. आणि तशीच दुधाची परिस्थिती आहे. मी तुम्हाला शब्द देते, ज्याचा उल्लेख तुमच्याही खासदारांनी केला, निलेश लंकेंनी केला आणि अमोलदादांनीही केला, की पहिला आवाज जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पार्लमेंटमध्ये पहिला प्रश्न मांडेल तो दुधाच्या भावासाठी मांडेल, हा शब्द मी तुम्हाला देते. आणि त्याच्यासाठी जी काही आता मला खूप उत्सुकता वाटते, एवढे नवीन खासदार आलेले आहेत. मी आणि अमोलदादा मगासपासून विचार करतोय की आता प्रश्न कुणावर करायचे. मी आणि अमोलदादा आता मागून सगळं बघणार आहे, कारण का आम्ही आता नवीन खासदारांना संधी द्यायची आहे. तर जयंतरावांनी मला फक्त सांगितलं, त्यांना फक्त सगळे काय नियम कायदे आधी समजून सांगा. ते नियम कायदे आम्ही अर्थातच ते सगळं आपण पक्षाच्या वतीने पूर्ण ताकदीने करू, पण सगळ्या साही साही खासदारांकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत. आता संसद रत्न आम्ही दोघं झालेलो आहोत. मी तुम्हाला शब्द देते, 5 वर्षानंतर आपले उरलेले 6च्या 6 खासदार हे महाराष्ट्राचे संसद रत्न पार्लमेंटमध्ये असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा परफॉर्मन्स मेरिटवरच असेल. तुम्ही काही सगळ्यांनी काळजी करू नका, आम्ही सगळे तुमच्यासाठी उपलब्ध आहोत. ज्याच्यासाठी पक्षासाठीही आम्ही सगळे वेळ देणार आहोत. कुणाचीही काही प्रश्न असतील, इलेक्शन असतील, ह्याच्यासाठी आम्ही सगळे आता 24/7 उपलब्ध तुमच्यासाठी आहोत. आणि ती या संघर्षाच्या काळात जी साथ तुम्ही दिली, मी तुम्हाला खरंच प्रांजळपणे कबूल करते, एवढा चांगला रिझल्ट लागेल असं मलाही नाही. आपलं लढायचं ठरवलं होतं, अभी जो जीतेंगे हारेंगे मरेंगे लेकिन लढेंगे करून लढलो होतो. आता असंच आम्ही लढलो होतो, काहीच नव्हतं. माझ्या मतदारसंघात तर सगळी गेली होती आणि जी नाही गेली ती नंतर फोन केल्यावर गेली. हो.
चला चला साहेब, हा अहो तेच तर पुढचं तर ऐका. पण नेते सगळे गेले, मी माझं इलेक्शन हे फक्त कार्यकर्त्यांच्या जीवावर जिंकून आलेले आहे. त्यामुळे तमाम कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. आपण सगळ्यांनी जी साथ दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी चिन्ह जे पोचवलं त्याबद्दल मनपूर्वक आभार मानते. पण काही ठिकाणी चिन्हाची जी गल्लत जशी साताऱ्याला झाली त्याबद्दल आपण सगळ्यांनी लक्ष घातलं पाहिजे. तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह पुढचे 3-4 महिने आपण सगळ्यांनी त्याबद्दल काम करावं. मला चिठ्ठी आलेली आहे की भाषण आवरा, त्याच्यामुळे पुन्हा एकदा आपली जेव्हा भेट होईल तेव्हा नक्की सविस्तर संघटना आणि पुढची आपली 5 वर्षाची वाटचाल ह्याच्यावर सविस्तर बोलीन. पुन्हा एकदा आपण केलेल्या सहकार्याबद्दल मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
महासंसद रत्न आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांचं अभिनंदन. आणि यानंतर शेकापचे ज्येष्ठ नेते आदरणीय.